आदिवासी
जय आदिवासी.
एक तीर एक कमान,
सारे आदिवासी एक समान.
आज आपण तब्बल 28 दिवस झाले, 13 जिल्ह्यातील 17 संवर्गातील आदिवासी पेसा बदबदीसाठी 1 ऑगस्ट पासून आपण बेमुदत आंदोलन करतोय. परंतु आदिवासी समाजाचे नेते आदरणीय आदिवासी खरे संघर्ष होते माजी आमदार JP Gavit साहेब
हा. हा हा
त्यांच्या नेतृत्वाखाली त्यांच्या खांद्याला खांदा लावून
इकडं पुढं टेन्शन.
आदरणीय चिंतामण गावित साहेब असतील, त्यासोबत भास्करजी गावित साहेब असतील, यांनी अन्न पाणी सोडून 5-6 दिवस झाले मित्रांनो.
बरं, हा, ठीक आहे. हा.
माझ्या समाजातील तरुणांची आज आपण बघतोय, आदरणीय JP Gavit साहेबांचं वय 75 आहे. 75 वयाचा योद्धा अन्न पाणी सोडून या रस्त्यावरती उतरतोय आणि समाजासाठी न्याय द्यायचा. आणि रोज आम्ही बघतो त्यांचा बीपी खालीवर राहत असतो, परंतु त्यांनी ठिकाणी ठरवलंय, माननीय सुप्रीम कोर्टाने कुठलाही निर्णय दिला नाही तरी माझ्या समाजाच्या मुलांची विशेष पद्धती थांबवली, त्यांना नोकरीपासून वंचित ठेवण्याचं काम आदिवासीच्या खरी शत्रू असतील तर हे आम्ही महायुतीचे होते. तर त्या सरकारच्या विरोधात त्याच्या छाताडावर बसून न्याय मिळवून घेण्यासाठी आम्हाला मरण आलं तरी चालेल, पण या विजय बसवली राज्य सरकारला शरण जाणार नाही, ही शपथ त्यांनी घेतली. आज पेसा कायदा अंमलात आला, पेसा कायदा अंमलात आला 2013-14 साली. आपल्याला माहिती आहे, या भारतीय राज्यघटनेचे शिल्पकार बाबासाहेब डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी, त्यासोबत जयपालसिंग मुंडा यांनी आदिवासींना पेसा कायदा पाचवी अनुसूचीची अंमलबजावणी करण्यासाठी त्या राज्याला आदेश दिले होते. तरी कोणत्या राज्यात अंमलबजावणी होत नव्हती. मी 2च मिनिटं घेतो फक्त, जाता जाता एकच सांगतो, 2013-14 साली रोज माझ्या संपर्कात असणारे आज वय झाले साहेबांकडून आले नाही, परंतु 2013-14 साली महाराष्ट्रात पेसा कायदा अंमलात आला त्या आदिवासी समाजाचे नेते आदरणीय मधुकररावजी पिचड साहेब यांनी.
मधुकररावजी पिचड साहेबांचा, साहेबांचा.
आदिवासी समाजाचे संघर्ष होते आदरणीय जे.पी. गावित साहेब आणि त्यांचे दोन सहकारी यांनी अन्न पाणी सोडून उपोषण केल्यामुळे त्यांचा सगळ्यांचा आपण आदिवासी समाजामध्ये टाळ्याच्या गजरात उलगुलान करायचंय. उलगुलान
जिंदाबाद, जिंदाबाद.
तर जाता जाता एकच ही लढाई आता संपेल नाही माझ्या आदिवासी बांधवांनो. आदरणीय जे.पी. गावित साहेब सांगतील त्या दिशेने आपल्याला वाटचाल करायचंय. आणि आज खरंच आनंद होतोय, सर्व पक्षीय सर्व संघटनामध्ये पक्षभेद संघटनावाद सोडून एकत्र झाले, त्यासोबत त्यांचे आभार मानतो. आणि सत्तेत असलेल्या आमदार खासदारांना विनंती आहे, तुम्ही आमच्यात येऊन बोलण्यापेक्षा तुम्ही संसदेत बोला. आमच्यात बोलण्यासाठी नाही पाठवलं तुम्हाला, तर आमच्या समाजाच्या बोलण्यासाठी पाठवलं. आणि जाता जाता माझं एक दोन वाक्य, मैं झुक नहीं सकता, मैं झुक नहीं सकता, मैं शौर्य का अखंड भाग हूँ, मैं शौर्य का अखंड भाग हूँ. जला दे जो दुश्मन की रूह को, जला दे जो दुश्मन की रूह को, मैं उसी आदिवासी का बेटा हूँ, मैं उसी आदिवासी का बेटा हूँ. आणि सर्व सन्माननीय आमदारांनी चक्का जाम झाल्यामुळं 6 पोलीस स्टेशनला माझ्या आदिवासी समाजाच्या काही शेकडो कार्यकर्त्यांवरती गुन्हे दाखल झाले. ते मागे घेण्यासाठी या आमदारांनी कामाला लागायचंय, तर आम्ही खरं समजू की आमचे आमदार कामाला लागले.